दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनताच अजित पवार फायरिंग मोडवर पाहायला मिळाले. म्हणजेच काय तर थेट मुख्यमंत्र्यांसमोरच दादा भडकले. दादांचा हा बारामती पॅटर्न सध्या महाराष्ट्राला चांगलाच पसंत पडतोय. पण हे काही जरी असलं तरी एकीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामुळे दादा वादात सुद्धा अडकल्याचं पाहायला मिळालं. पण मग नंतर दादांनी बीड दौरा केला आणि तिथे पण दादांनी त्यांचे बारामती पॅटर्न दाखवत त्यांच्या फायरिंग मोडचं प्रदर्शन केलं. नंतर त्यांच्या भोवती असलेलं वादाचं वलय जरा कमी झालं आणि पुण्याच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांसमोर थेट ते फायरिंग मोडवर पाहायला मिळाले आणि चक्क दादांनी सत्कार चालू असताना हातात माईक घेतला. आता दादा नेमके कोणत्या कारणावरनं भडकले? सत्कार चालू असताना दादांनी हातात माईक का घेतला? त्यामागे काय कारण आहे? अजित दादा सभेत नेमकं काय बोलले? संपूर्ण डिटेल माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. पुण्यामध्ये विकास कामाचं भूमिपूजन करण्यासाठी आणि लोकार्पण सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पिंपरी चिंचवडमध्ये आले होते. त्याच कार्यक्रमामध्ये सत्कार समारंभ चालू होता. आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार झाला, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा देखील सत्कार झाला. मग त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार सुरू होता. तेवढ्यातच अजितदादांनी माईक कुठे आहे रे, माईक चालू करा असं म्हणत थेट हातात माईक घेतला. राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार होत असताना काही तरुण मंडळी शिट्ट्या वाजवत होते. तेव्हा दादांनी हातात माईक घेतला आणि इथे काही तमाशाचा कार्यक्रम सुरू नाहीये, पोलिसांचा कार्यक्रम सुरू आहे, मुख्यमंत्री आले आहेत ना, शिस्त नावाचा काही प्रकार आहे की नाही, कोणीही शिट्टी वाजवणार नाही असं म्हणत पहिल्यांदा थेट ते प्रेक्षकांवर भडकले. आणि त्यानंतर त्यांचं भडकण्याचं दुसरं कारण म्हणजे पुण्यात सातत्याने गाड्यांच्या तोडाफोडीच्या घटना पाहायला मिळत आहे. त्यासोबतच हातात कोयते घेऊन दहशत पसरवणारी गँग सुद्धा थांबायचं नाव घेत नाहीये. आता यावर शेवटचा पर्याय म्हणून पालकमंत्री आणि अजित पवार यांनी पोलीस आयुक्तांना महत्त्वाचे आदेश दिले. या तोडफोड गँगला जमानतच मिळणार नाही असा मकोका नावाचा कायदा लावा असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. वारंवार तोडफोडीच्या घटना होत असताना त्यावर कुठलंही नियंत्रण येत नसल्याने अजित पवारांनी थेट पोलीस आयुक्तावरच प्रश्नांची सरबत्ती केली. आमचा या प्रकरणात काही राजकीय हस्तक्षेप आहे का? मग तरी सुद्धा पुण्यात गाड्या फोडण्याचे सत्र अजूनही का सुरू आहे असा सवाल पवारांनी थेट केला. नुकत्याच बिबेवाडी परिसरात मध्यरात्री काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी केलेल्या गाड्यांच्या तोडाफोडीच्या प्रकरणाची अजितदादांनी दखल घेतली.
तसेच कोयता गँग आणि तोडफोड करणाऱ्याचा बंदोबस्त करा, त्यांच्यावर मकोका लावा, तसंच आणखीन काही करायचं असेल तर ते सुद्धा करा, आम्ही तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. आरोपींना पकडल्यानंतर त्यांची अशी धिंड काढा की अख्ख्या शहराला कळलं पाहिजे चुकल्यानंतर कायदा काय करू शकतो. या कार्यक्रमात पोलीस आयुक्त देखील पाहिजे होते, त्यांना पण मी सुनावलं असतं, असं थेट मुख्यमंत्र्यांसमोरच पोलीस आयुक्तांना अजितदादांनी इशारा दिला. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे अजितदादा आणि धनंजय मुंडे यांचे संबंध किती घनिष्ठ आहे आणि कदाचित त्यामुळेच वाल्मिक कराड या प्रकरणात बराच काळ अजितदादांनी मौन पाळलं. म्हणजेच काय तर अजितदादांनी धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न केला, अशा टीका अजितदादांवर संपूर्ण महाराष्ट्रात व्हायला लागल्या. मग मात्र अजितदादांनी भाष्य केलं की जो गुन्हेगार असेल त्याला कोणत्याही परिस्थितीत सोडल्या जाणार नाही. आणि त्यानंतर अजितदादा आता थेट फायरिंग मोडवर पाहायला मिळाले. तुम्हाला अजितदादा आवडतात का? अजितदादांच्या या फायरिंग मोडवर तुम्ही तुमचं काय मत ठेवता? तुमचं मत आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.